आलंय. आज पाहतो जेव्हा स्वतःकडे तेव्हा असं वाटतं, खरंच आपण शरीराने तरी काय उरलंय? या बरगड्या आणि हाडं घेऊन आपण हिंडतोय फिरतोय, हे आपलं शरीर तरी राहिलंय का? हे मन केव्हाच संपलेलं आहे, त्याच्या चिंध्या झालेल्या आहेत. या मनाला काय उभारी देणार, कसं प्रसन्न ठेवणार, कसं फुलवणार, कसं त्याला मार्गस्थ करणार? हे डोकं भणभणून गेलेले आहे, फक्त डोक्याची कवटी राहिलेली आहे, त्यातला मेंदू निष्प्रिय पर्ण होऊन गेलेला झाडासारखा झालेला आहे, त्याला कुठेच पालवी फुटेनाशी झालेले आहे, ते मेंदू कामच करत नाही आहेत, एक निवांत पडलेला आहे, जणू काही त्याला खूप दिवसांची शांतता मिळालेली आहे. आणि अशा या बुद्धीचा काहीच उपयोग होत नाही आहे, काही चांगले विचारच येत नाही आहेत, निरर्थक झाल्यासारखं वाटतंय. का जगतोय, निरर्थक आयुष्य का जगतोय, असा स्वतःला प्रश्न पडतोय. उभारी देणारं कोणी नाही, पुढं नेणारं कोणी नाही, मार्गदर्शन करणारं कोणी नाही, आपलं कोणी नाही. ही भावनाच किती जाळून टाकते माणसाला.